नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार रोहित चरणदास पेंढारकर यांचा प्रचारांचा शुभारंभ. रोहित पेंढारकर म्हणजे एक सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्ती आणि युवा वर्गातून पुढं आलेलं नेतृत्व. ॲडव्होकेट बाळासाहेब उर्फ प्रकाशजी आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये अनेक वर्षापासून ते काम करतायत आणि त्यांना नगरसेवक पदाची उमेदवारी वंचित बहुजन आघाडीने दिली आहे आणि त्यांचा प्रचाराचा झंझावत दौरा सुरू आहे.
नमस्कार, मी रोहित चरणदास पेंढारकर, प्रभाग क्रमांक सहा अ मधून वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून उभा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने तसेच आमचे अध्यक्ष प्रकाशसाहेब आंबेडकर यांनी आमचा विश्वास ठेवून एक कुंभार समाज घटकाला ए बी फॉर्म तिकीट दिले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. आणि आपल्या चिखलीमध्ये स्वच्छ नगरी चिखली आपल्या बारामती करायची आहे आणि रोजगार द्यायचं युवाला.